नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तान दहशतवादी राष्ट्रच असल्याचा भारताचा पुनरुच्चार. संयुक्त राष्ट्रांमध्ये नवाझ शरीफ यांनी केलेल्या वक्तव्याचा भारतानं घेतला समाचार. उरी दहशतवादी हल्ल्याला जबाबदार असणाऱ्यांना धडा शिकवणार मनोहर पर्रिकर. देशात पहिल्यांदाच कोळशाचं अतिरिक्त उत्पादन झाल्यानं पुढल्या 3 ते 4 महिन्यात राज्यांकडून होणारी आयात थांबवण्याचे केंद्राचे प्रयत्न, केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल. सर्वसाधारण अर्थसंकल्पात रेल्वे अर्थसंकल्पाचा अंतर्भाव करण्याचा केंद्र सरकारचा ऐतिहासिक निर्णय, सादरीकरणाचा दिनांकही बदलणार. कानपूर इथं भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील कसोटी मालिकेला आजपासून सुरुवात, भारत खेळणार 500वा कसोटी सामना. आणि मुंबई आणि उपनगरात पावसाचा जोर वाढला, येत्या 4 दिवसात राज्यात सर्वत्र मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा इशारा. आता सविस्तर वृत्त. पाकिस्तान हे दहशतवादी राष्ट्रच आहे असं सांगत भारतानं आज संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत पाकिस्तानवर जोरदार टीका केली. शेजारील राष्ट्रांना पाक पुरस्कृत दहशतवादाचा वारंवार फटका बसला असून पाकिस्तानचे पंतप्रधानच हिजबुल मुजाहिदीनसारख्या दहशतवादी संघटनेला पाठिंबा देत असल्याचा गंभीर आरोप भारतानं केला. पाकिस्ताननं पोचलेल्या दहशतवादामुळे मानवी हक्कांचं मोठ्या प्रमाणावर उल्लंघन होत असल्याचं भारतानं म्हटलं आहे. संयुक्त राष्ट्रांमध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान नवाझ शरीफ यांनी केलेल्या भाषणाचा भारतानं समाचार घेतला आहे. शरीफ यांचं भाषण निरर्थक असल्याचं भारतानं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये हिंसाचार घडवणारा दहशतवादी बुरहान वाणीचं गुणगान करून पाकिस्ताननं स्वतःच आपण दहशतवादाचे पुरस्कर्ते असल्याची कबुली दिली आहे, असं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री एम.जे. अकबर यांनी सांगितलं. बुरहान वाणी हा हिजबुल मुजाहिदीनचा स्वयंघोषित कमांडर होता. ही संघटना आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवादी संघटना म्हणून ओळखली जाते. अशा संघटनेच्या स्वयंघोषित दहशतवाद्याचं उदात्तीकरण आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर एका देशाच्या नेत्यानं करणं धक्कादायक आहे, असं अकबर म्हणाले. पाकिस्ताननं भारताशी चर्चा करावी, मात्र ब्लॅकमेल करण्याचे प्रयत्न करू नयेत, असं त्यांनी स्पष्ट केलं. दहशतवादी कारवाई आणि चर्चा एकाच वेळी होऊ शकत नाही, असं अकबर यांनी सांगितलं. उरी इथल्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार असलेल्यांना धडा शिकवण्यासाठी सरकार काम करत असून या हल्ल्यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं निवेदन प्रत्यक्ष कृतीत उतरवलं जाईल, असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्ली इथं एका कार्यक्रमात बोलत होते.
उरी दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानस्थित दहशतवाद्यांचा हात असल्याचे पुरावे भारताच्या हाती लागले असून पाकिस्ताननं भारताविरुद्ध दहशतवाद्यांना पाठिंबा देणं आणि पुरस्कृत करणं थांबवावं असं भारतानं स्पष्ट शब्दात ठणकावलं आहे. उरी हल्ल्यासंदर्भात परराष्ट्र सचिव एस जयशंकर यांनी पाकिस्तानचे उच्चायुक्त अब्दुल बसीत यांना बोलावून घेतलं आणि उरी हल्ल्यामुळे पाकिस्तानात दहशतवाद्यांचे तळ सक्रिय असल्याचं अधोरेखित झालं आहे असं सांगितलं. दहशतवाद्यांच्या मृतदेहांजवळून मिळालेल्या जीपीएस माहितीवरून या दहशतवाद्यांनी नियंत्रण रेषेवरून कधी आणि कुठे घुसखोरी केली हे स्पष्ट होत आहे. तसंच हल्ल्याच्या ठिकाणी हाती लागलेले पाकिस्तानी बनावटीचे हातबॉम्ब उरी दहशतवादी हल्ल्यातील पाकिस्तानच्या भूमिकेबाबतचे पुरावे आहेत असंही जयशंकर यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये अतिरिक्त 10,000 विशेष पोलीस अधिकारी नियुक्त करण्याला केंद्रीय गृह मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. जम्मू काश्मीरमधील नियंत्रण रेषेजवळील उरी आणि नवगाम भागात लष्करानं शोधमोहीम अधिक तीव्र केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल रात्री पुन्हा सुरक्षाविषयक उच्चस्तरीय बैठक झाली. पाकिस्तानातले नागरिकच आता पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर उघड करू लागले आहेत. जिनिव्हा इथं संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार आयोगाच्या कार्यालयासमोर पाकिस्तानच्या महिला अधिकार संघटनांनी जोरदार निदर्शनं केली. पाकव्याप्त काश्मीर, बलुचिस्तान आणि गिलगिट या भागात होणाऱ्या अत्याचारांकडे या निदर्शनकर्त्यांनी लक्ष वेधलं. महिलांवर होणारे ॲसिड हल्ले, लैंगिक शोषण आणि बलुची नागरिकांचा संहार थांबवा अशी मागणी करणारे फलक घेऊन महिला या निदर्शनांमध्ये सहभागी झाल्या होत्या. या प्रश्नांवरही पाकिस्तानवर दबाव वाढला आहे. बलुचिस्तानमधल्या दडपशाहीविरोधात बलुची नेत्यांकडूनही निदर्शनं होत आहेत. न्यूयॉर्कमध्ये बलुची निर्वासितांनी निदर्शने आणि या प्रश्नाकडे लक्ष वेधलं. पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे आणि त्याविरोधात कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी निदर्शन करणाऱ्यांनी केली. देशामध्ये स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 6 ते 7 दशकं उलटून गेल्यानंतरही ऊर्जा टंचाई आणि कोळशाची कमतरता होती. मात्र सध्या पहिल्यांदाच कोळशाचं अतिरिक्त उत्पादन झालं असून पुढल्या 3 ते 4 महिन्यात राज्यांकडून होणारी कोळशाची आयात थांबवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असेल असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. ते काल मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. 2 वर्षांपूर्वी ऊर्जा टंचाईचं चित्र आणि 2 वर्षांनंतर अतिरिक्त कोळशाच्या उत्पादनाच्या वितरणाची चिंता असा विरोधाभास लक्ष वेधलं. राज्यात कोल इंडिया कंपनीकडून कोळशाचं अतिरिक्त उत्पादन झालं आहे. या पार्श्वभूमीवर या उत्पादनाच्या विक्रीसाठी सरकार आखत असलेल्या योजनांची त्यांनी माहिती दिली. सध्या देशात एकाही ऊर्जा प्रकल्पामध्ये कोळशाची कमतरता नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
पुढल्या आर्थिक वर्षापासून रेल्वे अर्थसंकल्प स्वतंत्रपणे सादर न करता त्याचा अंतर्भाव सर्वसाधारण अर्थसंकल्पात करण्याचा तसंच सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करण्याच्या तारखेत बदल करण्याचा ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्ली इथं झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर वार्ताहरांना ही माहिती देण्यात आली. 1 एप्रिल रोजी नवीन आर्थिक वर्ष सुरू होण्यापूर्वी वार्षिक खर्च तसंच करविषयक तरतुदी याबाबत संसदीय मान्यता मिळावी यासाठी सर्वसाधारण अर्थसंकल्प फेब्रुवारीच्या उत्तरार्धाऐवजी त्याआधी सादर करण्याचा निर्णयही घेण्यात आला. डाळी, खाद्यतेल आणि तेलबियांच्या साठ्यावर घातलेल्या निर्बंधांची मुदत आणखी 1 वर्ष वाढवण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. ग्रामीण भागात लँडलाईन कनेक्शन देण्यासाठी BSNLला 1250 कोटी रुपयांच्या अनुदानाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. स्वातंत्र्य सैनिकांच्या निवृत्ती वेतनात आणि महागाई भत्त्यात वाढ करायच्या प्रस्तावालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. राज्याच्या विकासासंदर्भात अमेरिकेत विविध कंपन्यांबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक चर्चा केली. गुगलचे प्रतिनिधी विनय गोयल यांच्याबरोबर झालेल्या चर्चेच्या वेळी मुंबईला वायफाय सिटी बनवण्यासाठी गुगलनं पाठबळ देण्याची तयारी दर्शवली. AIRBNBचे प्रतिनिधी ख्रिस लेहान आणि माईक ऑर्जिल, सबजी टेक्नॉलॉजीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सबीर भाटिया, ॲपको वर्ल्डवाईडचे अध्यक्ष इव्हान क्रॉस यांनीही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. राज्यात डिजिटल परिवर्तन आणि स्मार्ट सिटी घडवण्यासाठी राज्य सरकार आणि ओरॅकल कंपनीमध्ये करार झाला. मुख्यमंत्री आणि ओरॅकलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सॅफ्रा कॅट्स यांच्यात या संदर्भातल्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. आदिवासी बहुल जिल्ह्यात बालमृत्यू आणि कुपोषण रोखण्यासाठी शासनाच्या योजना प्रभावीपणे राबवणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलं. पंकजा मुंडे यांनी काल पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यातल्या कळमवाडा इथं बालमृत्यू झालेल्या सागर वाघच्या पालकांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. सागरच्या बहिणीच्या शिक्षणासाठी गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या वतीनं 51,000 रुपयांची मदत त्यांनी जाहीर केली. नवी मुंबईत खारघर इथल्या सेंट्रल पार्कपासून काढण्यात आलेल्या मराठा मोर्चात काल मोठ्या प्रमाणावर मराठा समाजातील स्त्री पुरुष सहभागी झाले होते. यामध्ये तरुणांची संख्या लक्षणीय होती. बेलापूर इथल्या कोकण विभागीय आयुक्तांना मोर्चाच्या वतीनं मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. सोलापूर इथंही काल मराठा मूक महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चातही सहभागी झालेल्यांची संख्या लक्षणीय होती. उरी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ कोल्हापुरात काल विविध ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. मुस्लिम बांधवांनी दसरा चौकात तर शिवाजी मुस्लिम ब्रिगेडनं शिवाजी चौकात निषेध आंदोलन केलं. पाकिस्तानचा झेंडा आणि नवाज शरीफ यांची प्रतिमा जाळून कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. दहशतवादी पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. इचलकरंजी इथं युवक काँग्रेसनं निषेध आंदोलन केलं. या सगळ्या आंदोलनांमध्ये सर्व पक्ष आणि सर्व समाजातले नागरिक सहभागी झाले होते.
काश्मीरमधल्या उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या 18 जवानांना काल मुंबईतल्या 18 रेल्वे स्थानकांवर श्रद्धांजली वाहण्यात आली. नन्ही गुंज आणि दिव्यहोम संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर अखिल भारतीय दहशतवाद विरोधी पथकाचे अध्यक्ष MS Bitta, colonel Sudhir Singh तसंच सुभेदार दिलीप मोहिते यांनी श्रद्धांजली वाहिली. धुळे इथं मेणबत्ती मोर्चाकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा मंच या संस्थेनं या मोर्चाचं आयोजन केलं होतं. नंदुरबार जिल्ह्यातल्या तळोदा इथं भारतमातेच्या प्रतिमेचं पूजन करून सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर शहादा तालुक्यात विविध सामाजिक संघटनांतर्फे मूकमोर्चा काढण्यात आला. पाकिस्तान सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं यावेळी दहनही करण्यात आलं. नागपूर इथंही शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणावर महिला, विद्यार्थी आणि नागरिक सहभागी होते. जनलोकपाल आणि पाणलोट क्षेत्रातल्या कामांमुळे जगभरात पोहोचलेले ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आता राळेगणसिद्धीत शेती करण्यात रमले आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातल्या राळेगणसिद्धी गावात संत यादवबाबा शिक्षण प्रसारक मंडळाच्या जमिनीवर अण्णा हजारे सुमारे 2.5 एकरावर शेतीचं उत्पादन घेत आहेत. या 2.5 एकरात शेवगा पिकाची लागवड केली असून त्यात मिरचीचं आंतरपीक घेतलं आहे. पाण्याचं बाष्पीभवन होऊ नये म्हणून त्याला प्लास्टिकचं आच्छादन देखील घातलं आहे. या पिकांसाठी ठिबक सिंचन पद्धतीनं पाणी दिलं जात आहे. शेण, गोमूत्र, काळा गूळ, दही आणि इतर पदार्थांपासून बनवलेल्या जीवामृत खताचा यासाठी वापर करण्यात आला आहे.
शेतकऱ्यांनी हे पाहावं, आपल्या आपल्या शेतीवर असे प्रयोग करावे. आता जसा मिरचीचा प्लॉट आहे, शेवग्याचा प्लॉट आहे, तसा एक प्लॉट तुरीचा केलेला आहे. आता दुसरा प्लॉट आता आम्ही करतो टोमॅटोचा. आणखी एक प्लॉट आम्ही करतोय शिमला मिरची. आणखी एक प्लॉट आहे दोडका, कारली, घोसाळी, <clears throat> वेलीच्या भाज्या. असे वेगवेगळे प्लॉट, फक्त नैसर्गिक शेती, केमिकल नाही. ते फक्त लोकांना दाखवण्यासाठी करतोय.
चांगलं उत्पादन झालं तर नफाही उत्तम मिळेल असा विश्वास शेतीचं काम पाहणाऱ्या संदीप पाठारे यांनी व्यक्त केला आहे.
हे सगळं जे काही तुम्हाला इथं हिरवं काही दिसतंय सगळं, हे फक्त 2 महिने आणि 18 दिवसांचं सगळं डेव्हलपमेंट आहे. आणि यासाठी टोटल खर्च आतापर्यंत 1,70,000 रुपये खर्च हा ड्रीप, खतं आणि प्लांटेशन याचा आपल्याला आलेला आहे. सरासरी एक 10-15 लाखापर्यंत आपल्याला एक 1.5 लाख म्हणजे 1.75 लाखाच्या खर्चामध्ये एक 15 लाख रुपये तरी व्हायला पाहिजे शेवगा आणि मिरची सगळ्याची.
विशेष आर्थिक प्राप्ती होत नसल्यामुळे आणि त्यासोबत येणाऱ्या आपत्तींमुळे शेतकऱ्यांमध्ये वैफल्य निर्माण होतं. अशा शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प प्रेरणादायी ठरेल असा विश्वास अण्णा हजारे यांनी व्यक्त केला आहे.
भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील 3 कसोटी क्रिकेट सामन्यांची मालिका आजपासून कानपूरच्या ग्रीन पार्क मैदानावर सुरू होत आहे. दोन्ही देशांदरम्यान आतापर्यंत 54 कसोटी सामने झाले असून भारतानं 18 सामने जिंकले आहेत, तर न्यूझीलंडनं 10 सामने जिंकले आणि 26 सामने अनिर्णित राहिले. हा सामना भारताचा 500वा कसोटी आहे. त्यामुळे हा सामना जिंकून त्याला संस्मरणीय बनवण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न असेल. हवामान. मुंबई आणि उपनगरात आज पावसानं पुन्हा जोर धरला आहे. काल रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू होती. ठाणे आणि पालघरमध्येही रात्रभर जोरदार पाऊस पडला. मात्र तिथे आता पावसाचा जोर काहीसा मंदावला आहे. मुंबईमध्ये सकाळी तुफान वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. मात्र आता पावसाचा जोर कमी झाला आहे. मराठवाड्यातल्या परभणी आणि नांदेडमध्ये पावसाची रिपरिप सुरू होती. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी पडत आहेत. येत्या 4 ते 5 दिवसात राज्यात सर्वत्र मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबई हवामानशास्त्र विभागाचे उपमहासंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी दूरध्वनीवरून ही माहिती दिली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तान दहशतवादी राष्ट्रच असल्याचा भारताचा पुनरुच्चार. संयुक्त राष्ट्रांमध्ये नवाझ शरीफ यांनी केलेल्या वक्तव्याचा भारतानं घेतला समाचार. उरी दहशतवादी हल्ल्याला जबाबदार असणाऱ्यांना धडा शिकवणार मनोहर पर्रिकर. देशात पहिल्यांदाच कोळशाचं अतिरिक्त उत्पादन झाल्यानं पुढल्या 3 ते 4 महिन्यात राज्यांकडून होणारी आयात थांबवण्याचे केंद्राचे प्रयत्न, केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल. सर्वसाधारण अर्थसंकल्पात रेल्वे अर्थसंकल्पाचा अंतर्भाव करण्याचा केंद्र सरकारचा ऐतिहासिक निर्णय, सादरीकरणाचा दिनांकही बदलणार. कानपूर इथं भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील कसोटी मालिकेला आजपासून सुरुवात. भारत खेळणार 500वा कसोटी सामना. आणि मुंबई आणि उपनगरात पावसाचा जोर वाढला. येत्या 4 दिवसात राज्यात सर्वत्र मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.